कर एक्कावन्न.
दोनशे एक्कावन्न रुपये, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सत्तर रुपये, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, दोनशे एकोणऐंशी. एम टी मामा.
कर एक्कावन्न.
ठीक आहे. दोनशे एक्कावन्न रुपये, बावन्न, पंचावन्न, साठ, सत्तर रुपये, एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये. थोरात.
कर एक्कावन्न.
दोनशे एक्कावन्न रुपये, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सत्तर रुपये, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, दोनशे त्र्याऐंशी रुपये. टावरेशी. दोनशे एक्कावन्न रुपये, बावन्न, पंचावन्न, साठ, सत्तर रुपये, एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, दोनशे शहाऐंशी रुपये. वा वा थोरात.
सत्तर रुपये.
सत्तर रुपये, एकाहत्तर, बहात्तर रुपये, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी रुपये. टावरे शेतकरी.
कर सत्तर.
सत्तर रुपये, एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, दोनशे शहाऐंशी रुपये, सत्याऐंशी रुपये, दोनशे सत्याऐंशी रुपये.
शहाऐंशी रुपये वारे बाळा.
दोनशे एक्कावन्न रुपये. दोनशे एक्कावन्न रुपये, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट रुपये, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, सत्तर रुपये,
पासष्ट.
सत्तर रुपये कर.
एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, त्र्याहत्तर रुपये, दोनशे चौऱ्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर, शहात्तर, दोनशे शहात्तर रुपये, सत्याहत्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर रुपये, दोनशे अठ्ठ्याहत्तर रुपये, एकोणऐंशी रुपये, दोनशे एकोणऐंशी रुपये.
अरे अठ्याहत्तर.
थोरात.
अरे आठ.
दोनशे एक्कावन्न रुपये, बावन्न पंच हे हे कितीच आहे?
साठ रुपये.
अठ्ठावीस आहे.
हा, ठीक आहे. दोनशे एक्कावन्न रुपये, बावन्न, पंचावन्न, साठ, सत्तर रुपये, एकाहत्तर, बहात्तर रुपये, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, दोनशे एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, दोनशे एक्क्याऐंशी रुपये. एम टी मामा. दोनशे एक्कावन्न रुपये, बावन्न, पंचावन्न, साठ, सत्तर रुपये, एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, सत्याहत्तर, दोनशे अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, वार पडत होते, ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये.
मान ना सत्याहत्तर.
थोरात कर. सत्तर रुपये, एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, दोनशे शहाऐंशी रुपये. टावरे शेतकरी.
पंच्याऐंशी.
हे पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, सत्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये.
नव्वद.
टावरे शेतकरी.
दोनशे पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी सत्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये टावरे शेतकरी. दोनशे पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये हे I T C कर रे.
लिना चार ते चल.
पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये टावरे शेतकरी.
दोनशे पंच्याऐंशी लिही चल.
पंच्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये, दोनशे एक्कावन्न रुपये, बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये, शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर रुपये, एकोणऐंशी ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये वारे भाऊ.
एकाहत्तर. I T शिखर चल एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये थोरात कर थोरात.
नाही वर नको, एक्क्याऐंशी त्याला नाही तर मानले. दोनशे सत्तर.
दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
ऐंशी. पंच्याऐंशी. योगेश गोल्ड किती
आई भरपूर आहे, देतो थोडा सगळ्यांना देतो थोडा थोडा.
गोल्टा लागेल बरं का. दोनशे दोनशे पाच हजार रुपये.
दोनशे एकावन्न रुपये, बावन्न पंचावन्न साठ सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये थोरात कर.
भाव एकशे ऐंशी बाजार आहे.
ऐक ना.